हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान आहात ना? मी पण मस्त आहे. आता 8 तारखेला आपण Women's Day सेलिब्रेट करतो म्हणताना मला वाटलं ते अनुषंगानं मला kamakhya मंदिराबद्दल आणि मला आलेले तिथले अनुभवांविषयी बोलायला पाहिजे. का म्हणजे आपण हे Women's Day मला वाटते 76पासून, 1976पासून वगैरे चालू केलेलं आहे सेलिब्रेट करायला. पण इंडियात किती किती तरी वर्षांपूर्वीपासून स्त्रीला रेस्पेक्ट दिलं जाते, तिची पूजा केली जाते. एवढंच का मी kamakhya मंदिर सिलेक्ट केलं म्हणजे तिथे योनी मुद्राची पूजा होते. आपल्याला माहीत आहे 51 शक्तिपीठं आहेत. तेव्हा ते मा सतीचे तुकडे कुठे कुठे पडले तिथे ती शक्तिपीठं आली. आणि इथे योनी पडल्यामुळे म्हणजे जिथून आपण मुलांना जन्म देतो तो पार्ट पडल्यामुळे इथे आपण kamakhya देवीची पूजा करतोय. आणि मेन म्हणजे आपल्या स्त्रियांना महिन्यात एकदा पाळी येते, तसं देवीला वर्षात एकदा येते. ती जून महिन्यात असते. तेव्हा का नाही देऊळ बंद असते 3 दिवस. बंद असताना पांढरं कापड घातलेलं असते देवीसमोर आणि देऊळ उघडल्यावर तर कापड सगळं लाल झालेलं असते. मग तो प्रसाद म्हणून ते कापडाचे छोटे छोटे तुकडे करून भक्तांना दिलं जाते. आणि तेवढंच नाही तर तेव्हा ब्रह्मपुत्रेचं पाणी पण लाल बुंद झालेलं असते म्हणे. आम्ही जूनमध्ये गेलो नव्हतो त्यामुळे आम्हाला काही ब्रह्मपुत्रेचं तो लाल पाणी बघायला मिळालं नाही. पण मला बाकी काही वेगळं खूप तिथे अनुभव आले हे मी आज आपल्याशी शेअर करणार आहे. का म्हणजे मी बाकी सगळे आता गंगोत्री, यमुनोत्री म्हणा, साऊथमधली सगळी देवळं, राजस्थान, गुजरातमधली सगळी मी विजिट केलेली आहेत. पण kamakhya देवीचं मंदिर सगळीकडचेपेक्षा वेगळं आहे. आणि तिथे बळी दिला जातो रोज रोज. कशा कशाचं, काही पक्ष्यांचं देतात, बैल, बकरी, हे सगळ्यांचा रोज सकाळी बळी दिली जाते. आणि मी काही तर बघायला गेले नाही का म्हणजे मला सहन होणार नाही म्हणून. माझा मुलगा गेला होता तेव्हा ते बैलाची बळी देत होते म्हणे. नंतर तर रक्तप्रसाद म्हणून कपाळावर लावतात पण. आणि हे जरा वेगळं आहे. आणि त्याचे शिवाय हे मंत्र तंत्राचं पण स्थान आहे. आणि मला अनुभव आलेले मी तुम्हाला सांगते का म्हणजे सगळेपेक्षा हे वेगळं आहे. त्याच्या आधी हे कुठे आहे सांगते. आसामपासून 10 किलोमीटर लांब नीलांचल पर्वतांवर आहे. म्हणजे तुम्हाला देवळाला जाताना जरा चढावं लागते, मग दुकानं वगैरे मिळतात. आम्ही गुवाहाटीपर्यंत फ्लाईटनं गेलो होतो. तिथून आपण परत येईपर्यंत गाडी बुक केलेली होती, म्हणजे 8 दिवस गाडी आणि ड्रायव्हर आमच्या बरोबर होता. आम्ही आधी मेघालय, शिलाँग हे सगळं बघून शेवटी आम्ही kamakhyaला यायचं ठरवलं होतं का म्हणजे परत गुवाहाटीहूनच फ्लाईट आहे, त्यामुळे लांबून फ्लाईटला येण्यापेक्षा जवळून सोपं म्हणून आम्ही तसं अरेंज केलेलं होतं. आता गर्दी तर तिथे अफाट असते, आपल्याला माहीत आहे, राजकारणी लोक जातात, सगळे जातात. त्याच्याशिवाय मला जाणवलेलं मी सांगते. आम्ही आदल्या दिवशी गेले, नंतर आम्ही 2-3 वेळेला मी, माझा मुलगा, सगळे आम्ही जाऊन आलो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पण मी जाऊन आले. मग तिथे परिक्रमा करतात, परिक्रमा करून आलो. आणि येताना का नाही आमचे ओळखीचे, म्हणजे मेघालयमध्ये आम्हाला ओळख झाली होती, जोडपं, बेंगाली जोडपं कपल होतं, तर त्यांचे फोटो वगैरे काढायला आम्हाला सांगायचे. 60चे आसपासचे होते दोघंही. ते दरवाजेपाशी दिसले. मी म्हटलं चला की आत दर्शन घेतलात का नाही? नाही म्हणाले, आम्ही आत जाऊ शकत नाही, ही तिसरी वेळ आहे म्हणाले आम्ही आलेलो, गेले 2 वर्ष पण आलेलो आहोत, पण आम्हाला काही माता राणींना दर्शन दिलेलं नाही. मी म्हटलं मी घेऊन जाते तुम्हाला, या की, म्हणून मी ते बाईंचा हात धरला, पण त्या पुढे पाऊल टाकू शकल्या नाही. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, इथे देवीची इच्छा असली तरच तुम्हाला दर्शन मिळते, नाही ते दर्शन मिळत नाही. इथे तंत्र अंगात येणारे वगैरे भरपूर असतात. मला वाटतं अंगात येणारेचा आमचे निवाना एक व्हिडिओ केला होता, बघूया मी सापडला तर तो डिस्क्रिप्शनमध्ये घालते, बघा तुम्ही. आणि ह्याचे शिवाय हे झालं, त्या बाई आल्यात नाही. ते म्हणाले आम्ही 3 वर्षापासून प्रयत्न करतो, आम्हाला दर्शन काही होत नाही आणि परत आम्ही येत जाणार म्हणाले. आम्ही काही पापं केलेली संपली की आम्हाला देवी माता नक्की दर्शन देणार आहे. माता राणी म्हणाले, माता राणी आम्हाला दर्शन देणार आहे. हे एक एनर्जीचं ठिकाण पण आहे. मंत्र तंत्र वगैरे खूप इथे चाललेलं असतात. आणि मुख्य म्हणजे का नाही, देवळाला जातानाच देवळासमोरच तिथे नॉनव्हेज म्हणा, मटण म्हणा, मासे सगळं विकायला ठेवलेलं दिसलं. विचित्र वाटलं मला, आपल्याकडे कुठेही असलं दिसत नाहीये. आणि बळी तर तिथे देतातच, म्हशीची बळी देतात, बैलाची देतात, पक्ष्यांची देतात आणि बकरीची देतात. बळी देणं काही मला बघता येणार नाही म्हणून मी गेले नाही, पण आमचा मुलगा गेला होता. त्याचे डोळे समोर ते तिथे बैलाची बळी दिली गेली म्हणे. मग तर रक्त पण कपाळाला सगळ्यांचे त्याचे कपाळाला लावलं होतं प्रसाद म्हणून. हे सगळीकडेपेक्षा वेगळं. हेचे शिवाय आम्हाला का नाही तिथे काय अनुभवलं म्हणजे आम्ही तिथे गेलेपासून आमचे निवाचे अंगातली शक्तीच गेलेगत झाली. ती कुठेही येऊ शकली नाही. नाही मला बरं वाटत नाही म्हणायला लागली. ती रूममध्ये झोपूनच होती. दुसऱ्या दिवशी 8 वाजता आमची पूजा ठरलेली होती शर्माजींबरोबरच. ते त्यामुळे 8 वाजता आम्ही गेलो. शर्माजी आमची वाट बघतच होते देवळात. आम्ही पूजा केली. निवाला रूममध्ये ठेवून कुलूप लावून गेलो, त्यामुळे ती यायला तयार नव्हती. आणि नंतर सगळा पूजा वगैरे करून आलो आम्ही. मग जायच्या आधी एकदा माझा मुलगा तिला म्हणाला, एवढेपर्यंत आलोय, देवाचं दर्शन तरी घे म्हणून तिला घेऊन जाऊन तिला बाहेरनंच मुखदर्शनच देऊन आणलं. पण तिला असं का झालं माहीत नाही. मग आम्ही डॉक्टरला पण दाखवलं. ते शर्मांना विचारलं कुठले डॉक्टर आहे, ते सांगितलं चिल्ड्रन स्पेशलिस्ट, त्यांना दाखवलं. ते म्हणाले काही नाही आहे, हे जरा प्रवासामुळे वगैरे झालेलं आहे, नथिंग टू वरी म्हणाले. काही तिला औषध गोळ्या दिले आणि नंतर आम्ही दुपारी तिथून निघालो, का म्हणजे संध्याकाळची आमची फ्लाईट होती. आणि तिथून निघाल्यावर बाहेर पडल्यावर ती एकदम ओके. आणि आम्ही इकडे आल्यावर आमचे ओळखीचे एक साधू महंत आहेत, 100 वर्षाचे, बापूजी म्हणतो आम्ही त्यांना. त्यांना माझ्या मुलांना सांगितलं असं असं झालं, का झालं. ते म्हणाले ती बालिका आहे ना, तिथे बळी वगैरे भरपूर दिलेले असतात, त्यामुळे त्या एन्व्हायरमेंटमध्ये तसं असते, त्यामुळे तसं झालेलं असणार म्हणाले. म्हणजे हा आम्हाला आलेला अनुभव आहे. आणि एक का नाही, तुम्ही तिथे गेलात की आपली kamakhya आई म्हणेन मी, कधीच तुम्हाला रिकामे हातानं पाठवत नाही. आल्यावर तुम्हाला त्याची प्रचिती येतेच. आता माझ्याबद्दल विचारला तर आम्ही मेघालय, guwahati तर सगळं फिरून आल्यावर मेघालयमध्ये मी बघितलं कितीतरी बायका 70-80च्या किती ॲक्टिव्ह कामं करतात. हे सगळं बघून मला वाटलं नाही आपण गप्प बसू नये, काय तर करावं. मग असंच बोलताना माझा मुलगा म्हणाला, ते कसंही निवाचं आपण उघडलेलं चॅनल आहे, तेच व्हिडिओ करून घाल. व्हिडिओ करून घालायला लागले 3 महिनेत माझं चॅनल मॉनिटाईज पण झालं. मुलाचं पुढे दिवाळी अंकात 20पेक्षा जास्त दिवाळी अंकात त्याच्या गोष्टी पब्लिश झाल्या. नो डाऊट हॉबी म्हणून करतो तो. मी तुम्हाला म्हटले तो क्लास 1 अधिकारी आहे म्हणून. सून हाऊस म्हणून चकली वगैरे आम्ही घरात करत होतो. तिचे मैत्रिणीनं म्हणाली नाही आम्हाला ह्याची तू ऑर्डर घे, आम्हाला करून दे म्हणून. त्यामुळे तिला पण अधूनमधून ती पण बिझी झाली. त्यामुळे प्रत्येकाला ह्याचा अनुभव येते. एवढेच काय, माझा भाचा जाऊन आला होता. जाऊन आल्यावर लगेच त्याचं लग्न ठरलं. तो बेंगलोरला इंजिनियर आहे, त्याच्याच ऑफिसमध्ये इंजिनियर असलेले मुलीशी त्याचं लव्ह मॅरेज झालं, लग्न झालं. आणि माझे मुलाचे चा एक मित्र जाऊन आला होता आईला वगैरे घेऊन. आधी त्याचे आईला चालणं वगैरे खूप त्रासाचं व्हायचं, पाय दुखायचे, त्रास होतो त्यांना. तिथे जाऊन आल्यावर त्या व्यवस्थित चालतात, हिंडतात, फिरतात. नो डाऊट पहिली औषधं चालू आहे. त्यामुळे मला काय म्हणायचं आहे, तिथे गेलेले कोणालाही देवी रिकामे हातानं पाठवत नाही. नो डाऊट आम्ही काहीही मागितलं नव्हतं, आम्हाला सगळं देवान दिलेलं आहे. आम्ही नेहमीप्रमाणे गेलो, नमस्कार केले. दुसऱ्या दिवशी पूजेचं टाईम ठरलेलं होतं, ते वेळेला पूजा झाली. आतपर्यंत सगळं VIP दर्शनाच्या आधी बुक केलेलं होतं सगळं, म्हणजे गर्दी खूप असते तिथे, नाही ते जड जाते. त्यामुळे मला काय म्हणायचं आहे, आजचे काळात सुद्धा जी माणसं तिथेपर्यंत जातात पण ते आत देवीचं दर्शन घेऊ शकत नाही, हे मी आयुष्यात पहिल्यांदा बघितलं. तो काही मी म्हटलं या मी घेऊ, मी हात धरून त्याचा, पण त्या म्हणाल्या नाही आमचं पाय पुढे जातच नाहीये. बघा मागे वळून ते चालून जाऊ शकत होते, पण पुढे ते पाय, पण म्हणाले पुढच्या वर्षी येणार आम्ही, आमची कर्म संपली की आम्हाला देवी दर्शन देणार आहे.
आता काय म्हणायचं, तर सोडा निवाचं, तिथे गेल्यावरच ती का आजारी पडली आणि तिथून बाहेर पडल्यावर एकदम ती ओके. त्यामुळे मला वाटलं आता 8 तारखेला आपण Women's Day celebrate करतो, पण आपले इंडियात आपण स्त्रीत्वाची कायम पूजा करत आलो. आता योनी मुद्रात आपण तिथे तिची पूजा करतो आणि किती लाखो लाईन लागलेली असते लोकांची दर्शन घ्यायला. विचार करा, आपल्याला काय वाटते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Have a good day.